नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता मी रेडी झालेले आहे आणि चालले अलिबागला. बीचवर जायचं आहे, पटकन रेडी व्हायचं आहे मला, कारण की दीदीसुद्धा येते आणि ओवी, प्रीत, आई पप्पा पण येणार आहेत, कारण की आई पप्पा जाणार आहेत उद्या घरी. तर मग ती दोघं काय फिरायला जास्त कुठे जात नाही. आम्ही मुले कुठे मुली कुठे घेऊ, त्यांना घेऊन कुठे फिरायला जाऊ तेव्हाच ते जातात. तर आता दीदी बो दीदीचा फोन आला होता की चल अलिबागला जाऊन येऊया. म्हणजे ठीक आहे, आम्ही सुद्धा रेडीच आहोत आणि आई बाप्पा पण उद्या जाणारच आहेत. तर मग पटकन रेडी होते, तर तुमच्यासोबत पटकन माझा मेकअप लुक दाखवते, कसं बाहेर जाताना मेकअप करते ते. प्रीत सुद्धा रेडी होतोय. प्रीतला काय पावडर लावली की झालं, है ना?
येस.
तर मीच रेडी होते. पहिले मॉइश्चरायझर लावले, जो लॅक्मीचा आपला डब्बा असतो तो मोठावाला, पूर्ण ऑलमोस्ट संपला माझा, चार महिने व्हायला आले. परफेक्ट पुरतो मला हा. तर नवीन ऑर्डर करायचे आहे मला. तर मॉइश्चरायझर लावलं, जरा पूर्ण सुकू द्या, सुकल्यानंतर दुसरं लावायचं आहे. थोडं पंखा फास्ट करतोस, खूप गरमा होतोय ना. आणि हा जो ड्रेस आहे ना, जो मी आईच्या बड्डेला घातला होता, कुर्ता आहे, कुर्ता आणि पॅन्ट आहे असं, हा मी ॲमेझॉनवरून घेतला होता. ह्याची सुद्धा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मिळेलच. नवीनच आहे, आताच घेतला होता आईच्या बड्डेसाठी घालायला, पण कॉटन आहे, मस्त आहे, कम्फर्टेबल आहे, म्हणून मी हाच घालते. आणि आता लावते पॉन्ड्सची आपली बीबी क्रीम पटकन चेहऱ्याला. पण डार्क सर्कल जरा जास्त वाटतात ना इथे, पटापट करायचं आहे, कारण की आता वाजले पाच, पाचला दहा मिनिटं आहेत, पटकन रेडी व्हायचं आहे. आणि मी अशा प्रकारे ती बीबी क्रीम लावते डॉट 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 ह्याच्यानेच पटापट. बाहेर जायचं असेल तर मग बीबी क्रीमच मी जास्त वापरते, पटकन होते. डॉट डॉट करून लावले, आणि कारण की हिचा जो शेड आहे ना परफेक्ट मला मॅच होतो, म्हणजे जास्त असा पांढरा पण नाही दिसतो चेहरा, इवन दिसतो, म्हणून हा लावते. आणि बोटाने जस्ट पटकन अशी स्प्रेड करते. असं वाटत नाही की जास्त मेकअप केलाय, पण नॅचरल वाटतो. प्रीत हसतोय पाठीमागून, काय बोलते काय ऐकते, त्याचा पटकन मेकअप रेडी होईल. इकडे पण लावते, कारण का गळा आपला, सॉरी मान आपली वेगळी वाटते म्हणून. ओके झालं, पटकन झालं माझा मेकअप, जास्त काही वेळ लागत नाही. हो लागलीच घाई गडबडीत काही काम केलं नाही असं होईल होईल माझा. हे बघ
तू सवय पडते.
जाईल काय तो डाग,
जाईल जाईल.
लागली पॉन्ड्सची बीबी क्रीम. आणि बीबी क्रीम लावल्यानंतर लावणार आहे पॉन्ड्सची लूज पावडर आहे, म्हणजे फेस पावडर आहे, ती लावते. हो बघा ऑलमोस्ट संपले माझी, मी एवढी वापर करते तिचा. चला दुसऱ्याचा स्पंज घेतलाय, आणि लावायचं पटकन पावडर. बाहेर जायचं असेल तर हा माझा नेहमीचा ठरलेले प्रोडक्ट आहे, त्याच्यानेच मी मेकअप करते नेहमी. मॉइश्चरायझर लावते, बीबी क्रीम लावते आणि पावडर आणि एक लिपस्टिक, की झाला माझा मेकअप. पटकन सुद्धा होतो, जास्त वेळ नाही लागत. पहिले जाम लावून घेतो आणि काय करते मी, टॉवेलनी पुसते. <laughs> त्याच्यानंतर मी ही स्वीज ब्युटीची ॲब्रो पेन्सिल आहे. एक ॲब्रो पेन्सिल असतेच माझ्याजवळ. जरा आयब्रो जरा डार्क केले ना की जरा चांगले वाटतात, तर ते करते. असा माझा साधा सिंपल मेकअप आहे. आणि जे जे प्रोडक्ट मी वापरलेले आहे त्यांची सगळ्यांची लिंक मी व्हिडिओच्या खाली टाकते. हे बघा, जरासं जाड जाड आयब्रोज बरे वाटतात. ओके, आणि त्याच्यानंतर मी लावते ही लिपस्टिक. ममाची लिपस्टिक आहे. शेड जो आहे झिरो सिक्स आहे. त्याची सुद्धा लिंक मी खाली टाकेन. मस्त आहे हा कलर, असं ना थोडासा चॉकलेटी मरून टाईप सारखा आहे, पिंक पण बोलू शकता, पण चॉकलेट टाईप सारखाच आहे. ओके, लिपस्टिक लावली. त्याच्यानंतर आता काय नाही, टिकली लावायची आणि आपला मंगळसूत्र. मंगळसूत्र इथंच आहे, मंगळसूत्र घालते. हा, आणि टिकली की आपला मेकअप झालाय. पटकन लागत पण नाहीये पटकन. हे प्रीतलाच लावायला सांगते. प्रीत. आणि टिकली आपली आता लाल कलरचीच लावते. लाल कलरची जरा उठून दिसते याच्यावर. टिकली आणि मंगळसूत्र घातलेलं आहे. आणि आता केस विंचरायची. हा अरे हा, कानातले राहिले ना आपले. <laughs> रेडी? चला चला बसा, आले मी. पाण्याची बॉटल घेतलीच नाही? हा ठीक आहे, बसा. पाठीच घे, ओबी परत पुढे बसेल माझ्या. चला, कुलूप लावलेला आहे मी. So let's go. आली आली. हाय. <laughs> थांब, आमची गाडी टर्न होऊ दे अजून. सावकाश. काय यायचंय?
खाऊ आणलाय.
आमच्यासाठी खाऊ आणलास? अरे वा, तुझ्यासाठी असेल बीचवर खायला.
तुमच्यासाठी तुमच्यासाठी.
नाही, मावशीसाठी आणलास खाऊ?
नाही,
आता झाडावरच आहे.
आमच्या झाडावरच आहे.
सावकाश पडशील <laughs> पडशील. सावकाश. ओवी मोठी झाली.
मी मी फणस आणि नारली पाक आणलाय.
ये चला.
अरे वा, पिकनिक.
हे बघ फणस, बघ
अरे वा, मस्तच.
हम्म.
आपण बीचवर खाऊ.
गोडवाला आहे.
हा,
हा, दुस दुसरा डब्बा पण आणला
मामासाठी की मावशीसाठी?
मावशीसाठी की मामासाठी? दोघांसाठी.
माझ्यासाठी.
अय्या, let's go Ganpati Bappa.
चला गणपती बाप्पा
बोलणार नाही मी ब्लॉग मध्ये बोलणार नाही नाही मी नाही बोल.
अरे ऐका ऐका, ओवीचं गाणे ऐका. ओवी बोल, लिटिल बेबी काहीतरी गाणी आहे ना,
हो
प्रिटी लिटिल बेबी बोलू?
pretty little baby.
बोल.
हा बोल बोल,
मला अर्धाच येते लास्टचा.
चालेल चालेल.
बोलू?
हा, ready steady go.
You can set the flower, I sit for hour, telling all the bluebirds, telling all the bluebirds, the bill and coo birds, pretty little baby, I'm so in love with you. Thank you, thank you, thank you.
अरे वा, मस्त की नाही? हे कसं
मस्त मस्त, वा वा
छान छान
वाटलं गाणं आमचं?
वा.
आम्हाला आवडला, खूप आवडला.
छान छान. मामाला सुद्धा आवडला. मामा जरा वेगळा दिसतो असं नाही वाटत तुला?
हो, मामा पण थोडासा वेगळा
नाही,
मामा चाललाय
दिसते.
मामा एकदम फिरायला चाललाय गोवा,
हो,
बीचवर चाललाय, गोवा के
गोवा के बीच पे.
गोवा नाही, हवा
बीच.
मस्त वाटते माझ्यावर.
हवाई.
प्रिंटेड बघ कसा आहे, ताईनी दिलेला प्रीतच्या, ते मस्त वाटतंय ना.
नाही, पण मस्त वाटत, चांगला वाटत,
हा घालत नव्हता का, हा कधी असे एकदम ऑफिशियलच कपडे घालतो, असं फंकी टाईप सारखं घातला नव्हता. त्याला बोलू घाल, चांगला वाटते तुझ्यावर.
चांगला वाटतंय.
भाऊबीजेला घेतला होता ताईने, म्हणजे प्रीतच्या मोठ्या बहिणींनी, तर त्याने तो घातलेला आहे टी शर्ट. आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. आम्ही पटकन निघालो, दहा पंधरा मिनिटामध्ये सगळे निघालो है ना.
मी तर मम्मी मी मम्मीला बोलायला गेलो की मॅगी खाऊया आपण, आणि मम्मी बोलले की चल आपण अलिबागला जाऊ, गुड्डी मावशी येते.
हा, अरे वा, मग खुश.
मग मी मॅगी खाऊन पटकन रेडी झाला.
आणि मॅगी खाऊन पटकन. आणि तिकडे खायचं का नाही बीचवर काय?
हा हा
हम्म, पाण्यात जायचं जायचं.
जायचं होतं, पण मी फुल पॅन
कपडे बघ कसे घातलेस ना दोन्ही, फुल पॅन्ट. ठीक आहे, आपण वरती करू.
मग वरती करेल.
ओके, फक्त पाऊस नको पडू दे, है ना.
हा वरती. हा, पडलं तर मज्जा येईल.
पडला तर भिजू आपण, समुद्रावर खूप जास्त हवा असते ना, मजा आहे.
मजा मग एकदम.
मामाला कामाला जायचंय, नाईट आहे मामाची.
तुला माहितीये का, मी सायकलवर येत होते, गावात गेलते ना, आणि मग अचानकच पाऊस पडायला लागला आणि मी पटकन भिजत भिजत आले.
हा, भिजत आलेस? अरे वा.
मज्जा आली, मज्जा आली. मग मला मला वाटलं मला वाटलं की मम्मी ओरडेल, धगधगच करून आले.
जरा आमचा पोपट आलेला आहे. बापरे, धगधग दीदी, धगधग करा.
आणि नंतर आणि आणि नंतर आणि नंतर मग मम्मी नाही ओरडली, नाही ओरडली.
नाही ओरडली? हा, ओरडली की मला सांग. ओके, धगधग करत आली दीदी.
हा, <laughs> दिला धक धक करत आला.
मम्मी ओरडते की काय आता भिजलो तर.
<laughs> हा,
अच्छा, तर आमची बडबड सुरू झालेली आहे. मावशीला हे सांगायचंय, ते सांगायचंय. आता बीचवर बघा किती खुश असते तिकडे गेल्यावर, है ना. स्कूल कधीपासून आहे?
नाईन जून आजपासून क्लास सुरू झाला.
नऊ जून पासून. अरे माझ नाही गेलीस क्लासला?
गेलते.
जाऊ ना, सकाळी होता.
हा,
अच्छा अच्छा, ठीक आहे. सो चला बीचवर जाऊया. बीचवरची आमची धमाल.
let's go.
Let's go.
या गरम गरम वडापाव खायला, गरमच घेतलेला आहे. दीदी भरते वडापाव आणि पास करा चला. तुम्ही का ओबीला नको का? तर या गरम गरम वडापाव खायला समुद्र किनारी. यांचं सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे, एक एक घास आम्हीच राहिलोय. दीदी थांब ग, असं बघू दे कसं. हा अच्छा ओके, फायनली <laughs> या खायला. हम्म कसा वाटतोय वडापाव?
मला
मस्त. मामा आणि भाची बसलेले आहेत.
मला तो मला उंचावर बसायचं.
ओके, आपण पाण्यात जाऊ तर थोडा वेळ. आता दोघं बसून खात आहेत, पप्पा बसले तिथे आणि आम्ही बसलो इथे. या पाऊस थांबलाय मस्त. गरम गरम वडापाव, ढगाळ वातावरण आहे आणि समुद्रकिनारी वडापाव खायची मजा वेगळी आहे. असं पटकन प्लॅन बनला आणि सक्सेसफुल झाला, किती छान वाटतं ना. अहो
आहा बोलेल
हे बघ माझी पोरी काय अहो नको बोलू.
अहो बोलायला सोबत नाही बोलतो.
भैया म्हणजे अहो बोलायला शोभत नाही मावशीला,
नाही, वेगळाच वाटत.
वेगळं वाटतंय. अरे प्रीतच बोलत हो.
प्रीतच बोलत जा.
अरे पण लग्न झाल्यानंतर अहो बोलायचं असतं, प्रीत नसतं बोलायचं. पण काय
अरे पण वेगळं वाटत तू बोललीस का?
वेगळं वाटत.
काय मंडळी, काय म्हणताय?
मस्त.
वडापावची ट्रिप छोटीशी.
हम्म समुद्र, family, vada pav, best
काय ग वडापाव? vada pav
काय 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 बोलली?
combination.
वडापावची चव कशी होती?
मस्त होती. मावशी काय बोलली आता?
मी बोलले सावकाश पडशील हवी. वडापाव, फॅमिली आणि बीच.
एकच वडापाव घेतला पण मावशीने.
पण आता ओवी वडापाव पूर्ण खायला लागले. पहिले पावच खायची है ना, फक्त पाव आवडायचं तिला, पण आता तिला वडा सुद्धा आवडतो. सावकाश ये, पडशील. मी सुद्धा खाते. थोडा वेळ पाण्यात जाऊया, खूप दिवस झाले पाण्यात गेलो नाही.
मज्जा करूया.
आज मजा करूया.
करून
अरे हे काय आहे? व्यायाम.
वडापाव पचवायला पाहिजे.
वडापाव तेच खाल्ल्यानंतर जरा व्यायाम चालू आहे. इकडे बघ,
नवीन झालं बघ ते सगळं.
नवीन गेले त्यांनी, काम चालू आहे ना.
ए मावशी, मावशी आणि मी, नाही तर मामा आणि मी.
हा जा. हे काय कॉटन कॅन्डी? जा ग दीदी. ए मामा उतर चल. ए सावकाश प्रीत, प्रीत पण बघ.
वा ए स्लिम ड्रीम
मला नेमका हाफच घालायचं, फुलच घालायचं.
क्रॉप टॉप
ये
मस्त.
मस्त.
चला उतरा.
बरं वाटतंय? हाऊस पूर्ण केली. आई हाल पायात पुढे पाठी पुढे पाठी.
हिचं काय वेगळं चालू आहे.
काय नाही धक्का भेटत, नॉर्मल आहे.
उचल उचल उचल. वा बस बस बस.
हे नको मम्मी, झाला
चला उतरा आता, बस झाला बस झालं.
काय एवढं नुसता पुढे मागे.
हॅलो
तर आता तुम्ही बघू शकताय की इथे पूर्णपैकी सूर्य आलेला आहे आणि इथे चंद्र सुद्धा आलेला आहे. पूर्ण संध्याकाळ झाली आहे, पाच पाच वाजलेत आणि सूर्य पण आहे आणि चंद्र पण आलाय. आणि इथे हे फोटोशूट करायला थांबलेत.
ये हे पडणार नाही ना.
हा मामा,
पकड थांब.
इथे यांना टेन्शन आलं की हा बेंच पडणार नाही ना.
हे प्रीत तुटलाय नाही ना प्रीत?
मित्रांनो, आता हे इथे फोटोशूट काढतायत आणि मी एकटीच बोलते, मी आजी बाबा ही आजी बाबा बसले इथे.
हॅलो इकडे
आता गुड्ड्याची बोलत नाही. ते आम्ही फणस खातोय. मला पण
दीदीने आणलेत गरे खायला बरे.
गरे गरे सावकाश. ठीक आहे, ठीक.
हॅलो बाबांना दे.
पहिला गरा खाते मी सीझन मधला.
सीझन मधला पहिला करा.
येस. ओवी बघ, ओवीने खाल्लेला आहे ना.
आणि हिचं काय?
ओवी मस्त आहेत पण मी सुद्धा खाते पण. हा
हम्म
बी बी
काय झालं?
बी
बी टाकायची असते, ह्याच्यात नाही ठेवायची. आत्ताच आमचं फोटो वगैरे काढून झालेला आहे आणि आम्ही चाललोय जरा पाण्यामध्ये. बघूया, तसं समुद्र खवळलेला आहे कारण की पावसाळ्यामध्ये समुद्र खवळतोच. आले काय झालं? हे बघा या दोघांचं काय चालू आहे इकडे. मामा आणि भाची एकदा भेटले की त्यांचं त्यांच्याच जगामध्ये असतात ते. प्रीतला ओवी लागते, ओवीला प्रीत लागतो. थोडा वेळ त्यांच्या भांडणं होतात, पण परत तिला मामाच लागतो. मामा ओरडला की दोन मिनिटावर रुसेल, परत मामा हे पाहिजे ते पाहिजे चालू असतं. आता हे बघा रनिंग चालू आहे. बायकोच्या सोबत नसतो, <laughs> भाचीच्या सोबतच जास्त असतं. असं आहे का. आता समुद्राचा आवाज येत असेल तुम्हाला. आम्ही आता खाली आलोय, आई बाबा बसलेत तिकडे. आम्ही एक फेरी मारतोय जरा आणि मग निघू. बरं वाटतंय जरा. आजकाल खूप जण समुद्रावर फिरायला येतात. आम्हाला पार्किंग करायलाच जास्त भेटत नाही, गाडी लावायलाच. बघतो आम्ही पहिले आहे का. बरं वाटतंय जरा. ढग आलेले आहेत. तर चला मंडळी, आमचा वन डे पिकनिक झालेली आहे छोटीशी. खूप धमाल केली, थोडीशी रील करण्याचे प्रयत्न केली, पण काय आपण एवढे काय रील वगैरे बनवत नाही, त्याच्यामुळे हसूनच सगळा वेळ गेला आमचं. झालं का ग? चला निघतो आता आम्ही घरी जायला, कारण की प्रीतला जायचं आहे आता कामाला. वाजलेत सव्वा सात. जेवण करायचं आहे थोडंसं, म्हणजे जेवण केलेलंच आहे त्यामुळे काय टेन्शन नाही. थोडंसं काय केलं तर भात वगैरे घालू. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. ओवी आमची व्लॉग एंड करायला ओवी आलेली आहे, एकदम खुश आहे समुद्रावर आलं तर. तर व्हिडिओला लाईक करा आणि नेहमीचे वाक्य,
नेहमीचे वाक्य हे आहेत की <laughs> की सगळं करून टाका.
ओके, लाईक शेअर सबस्क्राईब. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.